नमस्कार मंडळी, आज ब्लॉगला सुरुवात करते संध्याकाळी, कारण मी गेस्ट आमच्याकडे जे आलेले आहेत मम्मीकडे त्यांना घरी माझ्या माझ्याकडे इन्व्हाइट केलेलं आहे जेवणासाठी. सो त्यांच्यासाठी आता मी इथे जेवण रेडी करते आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण एक मिक्स व्हेजिटेबलचीच भाजी बनवते मी, तर ती शेअर करेन. तर चला, हा असा छोटासा एक ब्लॉग असेल खास तुमच्यासाठी, तर नक्की तुम्हाला आवडेल. तर इथे माझे सगळे व्हेजिटेबल्स कट करून झालेले आहेत आणि मी पाण्यात ठेवलेले आहेत थोड्या वेळ वॉश होण्यासाठी. आणि इथे आता पनीर कट करून घेते. पनीर पण आहे ना फ्राय करून घेणार मी. छोटे छोटे क्यूब्स करते कारण मिक्स व्हेजिटेबलची भाजी आहे, त्यामुळे जर फक्त पनीरची भाजी असती तर क्यूब्स थोडे मोठे मोठे कट केले असते. तर इथे माझे पनीर कट करून झालेलं आहे आणि यामध्ये फ्लावर घेतला आहे थोडा, त्यानंतर हे फ्रेंच बीन्स घेतली आहे, त्याच्यानंतर मटार घेतलेत आणि गाजर आहे, सिमला मिरची आहे आणि बटाटे घेतलेले आहेत थोडे. तर थोडे म्हणजे एकच लहान मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. तर बघूयात ही भाजी कशी होते आता आणि तुमच्यासोबत पण मी शेअर करणार नक्कीच. थोडीशी काळी मिरी घालते मी पहिले तेलात. काळी मिरीची पावडर बनवून घेतली मी. आणि त्यानंतर आहे ना थोडे हे जे मी कट केलेले व्हेजिटेबल्स आहेत ना, हे फक्त थोडेसे तेलावरती फ्राय करून घ्यायचे. त्याचा तो कच्चेपणा आहे ना निघून जाण्यासाठी, त्याचा तो कच्चा स्मेल जो असतो ना तो निघून जाण्यासाठी फक्त आपल्याला हे ऑइलमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. सगळे व्हेजिटेबल्स मी टाकलेले आहेत त्याच्यात. आता थोडं थोडेसे तेलावरती फ्राय करून घ्यायचे, ओव्हर कुक नाही करायचे.
तर म्हणजे खालती पोरांचा खूप जास्त आवाज येत असेल तुम्हाला, तर त्याबद्दल सॉरी. खाली पोरं खेळत आहेत त्यामुळे तो आवाज तर येणारच, काही इलाज नाही आहे त्यासाठी.
थोडा वेळ झाकून ठेवते एक पाच मिनटं, तोपर्यंत मी कांदा वगैरे सगळं कट करून घेते. चला, इथे बघू शकता एक साईडला मी कुकर पण लावला होता डाळीचा, तर डाळ पण शिजलेली आहे. डाळ पण साईड बाय साईड मी फोडणीला घालेन.
तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीचा मसाला एकदम छान रेडी झालेला आहे, छान तवंग पण त्याला आलेला आहे. आणि ह्यामध्ये ना मी तेलावरती काय केलं, कांदा टाकला आहे. दोन छोटे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि आपले जे घरचे मसाले आहेत ना ते टाकलेले आहेत. थोडासा खडा मसाला पण ॲड केलेला आहे मी, तमालपत्र, लवंगा, दालचिनी आणि काळी मिरी असं ॲड केलेलं आहे आणि हे सगळं वाटण घालून छान मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे व्हेजिटेबल्स जे आहेत आपण तेलावरती फ्राय केलेले, हे व्हेजिटेबल्स ना ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आणि जे की पनीर जे पनीर फ्राय केलेलं होतं ते पण ॲड करायचं आहे. आणि बस एवढीच प्रोसिजर आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही भाजी एकदम छान रेडी झालेली आहे. आणि एक म्हणजे मी ह्यामध्ये काजूसुद्धा ॲड केले होते छान फ्राय करून, तर ते पण तुम्ही ॲड करा जर घरात काजू अवेलेबल असतील तर. आणि मस्त अशी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे भाजी, कुकरला अजिबात नाही करायची ही भाजी, कारण मग त्याची टेस्ट एकदम चेंज होऊन जाते. त्यानंतर इथे मी वांग्यांची भाजी पण केली होती, मसाला वांगी अशी, ती पण खूप छान झाली होती. तर पाहू शकता तुम्ही भाजी एकदम रेस्टॉरंट स्टाईल झाली होती. तर चला, दोन्ही भाज्या पण रेडी झाल्या होत्या, बाकीचं जेवणही रेडी झालं होतं. आणि हे जी वांग्यांची भाजी पाहताय ना तुम्ही, यामध्ये आपल्याला फक्त जे आपलं तिक हिरवं वाटण असतं ते आणि आपले घरचे मसाले घालायचे आहेत, बाकी कांदा टोमॅटो असं काही घालावं लागत नाही. आणि इतकी छान होते ना भाजी, एक म्हणजे आमच्याकडे तरी सगळ्यांना आवडते ही भाजी. त्यानंतर मग मी चपात्या करून घेतल्या.
इथे आता पटापट पटापट चपात्या बनवून घेते मी, बघू शकता. तर माझं इथे सगळं जेवण बनवून झालेलं आहे, मिक्स व्हेज. त्यानंतर इथे डाळ, इथे राईस झालेला आहे, ही वांग्यांची भाजी, त्यानंतर इथं ह्याच्यात चपात्या आहेत आणि आणि मस्तपैकी सलाड कट केलेलं आहे. त्यानंतर श्रीखंड पण आणलं आहे. सगळं काढून ठेवते बाहेर, रेडी ठेवून देते, आता येतीलच ते इतक्यात. ते ग्लास वाट्या सगळं काढून धुवून ठेवलेलं आहे, म्हणजे वेळेवर घाई नको व्हायला. ताटं पण सगळी धुवून ठेवलेत, आले का लगेच.
तर पाहुणे आलेले आहेत आणि हे जे पाहुणे आहेत हे माझ्या वहिनीचे आईवडील आहेत. तर फर्स्ट टाईम ते आले होते माझ्या घरी, त्यामुळे मग मी ठरवलं की सगळं व्यवस्थित जेवण वगैरे बनवूयात, त्यांना जेवू घालूयात आणि छान असं त्यांचा पाहुणचार करूयात. परत येणं जाणं कधी होईल नाही होईल माहिती नाही, पण आता ते आले आहेत तर छान झालंच पाहिजे सगळं. त्यानंतर मग डेझर्टमध्ये आईस्क्रीम आणलं होतं भरतनी, कारण मी काही स्पेशल असं काही बनवलं नव्हतं, मला ते जेवण बनवण्यातच टाईम होऊन गेला. तर इथं आईस्क्रीम आणलं होतं, मग सगळ्यांना आईस्क्रीम वगैरे दिलं, ज्याने त्याने आपापल्या चॉईसने घेतलं सिलेक्ट करून. आणि त्यानंतर मग आम्ही छान गप्पा मारल्या, कधी साडेदहा अकरा वाजून गेले काहीच कळलं नाही आणि मस्त गप्पा मारत बसलो होतो. तर आईस्क्रीम खात खात मस्त गप्पा मारल्या. आणि त्यांच्यासाठी मी आमच्याकडे कोल्हापूर साईडला पद्धत आहे की आहेर करायचं फर्स्ट टाईम घरी आल्यानंतर वगैरे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला पण खूप आवडतात करायला. त्याच्यामुळे मग मी त्यांच्यासाठी साडी आणि काकांसाठी पण शर्ट पीस पॅन्ट पीस घेतलं होतं. सो आता इथेच आमचा तोच प्रोग्राम चालू होता. हळदी कुंकू वगैरे काकूंना लावून घेतलं. त्याच्यानंतर मग आहेर केला त्यांना, छान असं ओटी भरली त्यांची आणि हे सगळं करू करताना खूप छान वाटलं आणि ते पण दोघं खुश झाले होते खूप, त्यांना पण सगळं आवडलं आणि खूप छान आहेत, जॉली आहेत एकदम दोघंही. त्याच्यामुळे आम्हाला पण काही असं ऑकवर्ड फील झालं नाही. फर्स्ट टाईम आले होते तरीसुद्धा एकदम छान वाटलं, एकदम मिक्स होऊन गेले ते पण. आणि त्यानंतर मग माझा भाऊ आणि वहिनी तीच त्यांचं पण मा मला ओटी वगैरे भरणं राहून गेलं होतं. लग्नानंतर त्यांची पण मी ओटी भरली नव्हती, त्यांचाही पाहुणचार केलेला नव्हता. सो मी म्हटलं आता काकाकूंसोबत ह्यांचंसुद्धा मी करून घेते, कारण नंतर मग कधी वेळ मिळणार काय माहिती नाही. त्यामुळे मग मी त्या दोघांसाठी पण गिफ्ट्स जे आणले होते ते त्यांना दिले. मी आणि भरतनी दोघांनी पण देऊन गेले आणि मग असा आमचा दिवस आम्ही सेलिब्रेट केला, खूप छान मज्जा आली. तर हे माझे भाऊ आणि वहिनी आहेत, तर बघा. तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.